नमस्कार मित्रांनो, bmc निरीक्षक या पदभरतीमध्ये पदभरतीची मेरिट लिस्ट कधी लागणार आहे या संदर्भात आपण विविध प्रकारे प्रयत्न केलेले आहेत. तर त्याच संदर्भात BMCच्या वेबसाईटवर एक नवीन अपडेट आलेली आहे. काय आलेली आहे ही अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. या ठिकाणी BMCच्या रिक्रुटमेंट टॅबमध्ये गेल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस आहे. या ठिकाणी बघू शकता, नवीन परिपत्रक जाहीर झालेले आहे. यामध्ये दिलेलं आहे सूचनापत्र आहे दिनांक 20 मार्च 2025, म्हणजेच आजचे हे सूचनापत्र आहे. यामध्ये 10/12/2024 रोजी महाराष्ट्र राज्यातील 26 जिल्ह्यात 50 परीक्षा केंद्रावर ही परीक्षा झालेली आहे आणि याचा नॉर्मलायझेशन नंतरचा रिझल्ट 10 मार्च 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने परीक्षार्थी आक्षेपांबाबत पुढील भरती प्रक्रियेसंदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांना ईमेल, व्हॉट्सअप व दूरध्वनीवर निकाल कधी लागणार आहे या संदर्भात विचारणा करत आहेत. यास्तव सदर सूचनेद्वारे सर्व परीक्षार्थींना सूचित करण्यात येते की यापुढे उमेदवारांकडून प्राप्त होणाऱ्या कोणत्याही आक्षेपाचा विचार केला जाणार नाही. तसेच पुढील भरती प्रक्रियेसंबंधी महानगरपालिकेच्या या संकेतस्थळावर वेळोवेळी सूचनापत्राद्वारे आपल्याला माहिती देण्यात येईल, याची नोंद घ्यावी. अशा पद्धतीचे हे सूचनापत्र आहे. मित्रांनो, आपल्याला हे सूचनापत्र BMCच्या वेबसाईटवर तसेच agrikatta telegram चॅनलवर मिळणार आहे. अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि PDF मटेरियलसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. धन्यवाद.